मध्ये लाईनच्या येथे कृपया मला वाटतं नागरेवाडी संघ आहे. नागरेवाडी संघ कोण कृपया पाठवायचं आहे. दादा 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 पाठवायचं, लाईनपासून पाठवायचं आहे. सामना सुरू होते. डायरेक्ट चेंडू, या चेंडूवर खणखणी चौकार मारलाय तो मुन्ना याने. चार धावा मिळत आहेत. पुन्हा एकदा डायरेक्ट चेंडू, पुढे चेंडू, पुढील चेंडू अक्षय घाणेकर, कृपया पॅव्हलियनशी यायचं. अक्षय घाणेकर येथे फलंदाज बाद होतोय. पुढे चेंडू, पहिला धक्का बसलाय तो इच्छापूर्ती या संघाला. पुन्हा एकदा सुरेख टाकला चेंडू, याही चेंडूवर फलंदाज बाद होतोय. अजय यांच्या स्वरूपात मोठा धक्का बसलाय. चार धावा मिळाल्या होत्या. पुढे चेंडू, आता आलाय तो स्वराज. चेंडू निर्धावतोय. सूरज सुवारे, कृपया कुठे असाल तर पॅव्हलियनशी यायचं. सूरज सुवारे मान टाकू नका, इकडे पॅव्हलियनशी या. सूरज सुवारे पहिला षटका अखेरी संघात धावसंख्या चार. पुढील चेंडू, हाफिज चेंडू, चेंडू निर्धावतोय. सूर्य टाकला चेंडू, धावसंख्या काय? धावसंख्या चार. दुसरं षटक चालू. हाफिज टाकला चेंडू, या चेंडूवर चार धाव मिळत आहेत. चरवेली विरुद्ध इच्छापूर्ती खानू. पुढे चेंडू चरवेली संघाकडून छोटासा गोलंदाज करतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते या छोट्याशा खेळाडूकडून. टाकला तो संदेश, हाफिज टाकला चेंडू, पुन्हा एकदा चार धावा मिळतात. सुरेख फटकेबाजी केली होती संदेशाने. संघात धावसंख्या बारा. पंच वाईट गोष्ट करतात, तिथे एकदा एकूण दोन धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या झाली ती चौदा.
संघाची धावसंख्या चौदा. नो चेंडू पंच भूषणांनी ग्राउंड शॉट मारला. एकूण पाच धावा मिळत आहे. संघाची धावसंख्या झाली एकोणवीस. संघाची धावसंख्या एकोणवीस. सुरेख फटकेबाजी करतो तो संदेश. पुन्हा एकदा टाकला चेंडू, पुन्हा टोलवलाय चार धावेसाठी. संघाची धावसंख्या झाली ती तेवीस. सूरज सुवारे या षटकातील पुढील चेंडू. सध्या टाकला चेंडू, चार धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या झाले सत्तावीस. दोन षटकाअखेरीस संघाची धावसंख्या सत्तावीस. चरवेली या संघाकडून खराब गोलंदाजी पाहायला मिळाली. पहिल्या षटकाअखेरी फक्त चार धावा होत्या, मात्र या षटकामध्ये मला तर तेवीस धावा दिल्या त्या या गोलंदाजाने. हा सामना हा नो चेंडू, एक धाव मिळते. सुरेख फटक्याची पाहायला मिळते ती इच्छापूर्ती खानू या संघाकडून. संघाची धावसंख्या झाली ती अठ्ठावीस. सुरेख फटका या चेंडूवर खणखणीत चौकार. संघाची धावसंख्या झाली ती बत्तीस. या चेंडू धाव घेण्याच्या नादात फलंदाज बाद होतोय. पुढील चेंडू अक्षय घाणेकर, कृपया पॅलेस यायचं. अक्षय घाणेकर. पुढील चेंडू संदेशाला या षटकातील दुसरा चेंडू. वाईट चेंडू पंच घोषित करताय. एक धाव मिळते. संघाची धावसंख्या झाली ती तेहतीस. सुरेख टाकला चेंडू, चेंडू निर्धाव होतोय. चरवेली संघाकडून सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते ती या गोलंदाजाकडून. संदेशाला काही चेंडू समजलं नाही, चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा चेंडू टाकलेला आहे, पुन्हा चेंडू निर्धाव जातोय. या षटकातील शेवटचा चेंडू.
आणि डायरेक्ट बाहेर जाणारा चेंडू उपलब्ध बाद होतो शेवटच्या चेंडूमध्ये. या षटकातील पहिला चेंडू या चौथी धावांचा पाठलाग करत होतो सर्व संघ गोलंदाज येतो. वैयक्तिक पहिल्या संघाचा पहिला चेंडू घेऊन येतो तो मुन्ना. या टाकला चेंडू, या चेंडूवर खराब क्षेत्ररक्षण, एक धाव मिळते. पुढील चेंडू मुन्ना यांचा खराब चेंडू पण बाहेर घोषित करतायत. संघाची धावसंख्या झाली ती दोन. सुरज सुवारे खेळाडूचे या चेंडूवर एक धाव मिळते. बॅटची कडा घेऊन गेला चेंडू, एक धाव मिळते. संघाची धावसंख्या झाली ती तीन. डायरेक्ट टाकला चेंडू, या चेंडूवरती चार धावा मिळत आहेत, पण चार धाव घोषित करताय. यापुढे समाज होते सूरज सुवारे.
सुरेख मारला चेंडू, चेंडू जातो सीधा सीमारेषेच्या पार. चार धावा. या चार धावेने मात्र धावसंख्या वाढते. धावसंख्या होते अकरा धावा. सुरेख बॅटिंगचा नमुना दाखवतो अतुल. सामन्याला पुन्हा सुरुवात. मुन्ना तयार, अतुल तयार. चेंडू पुन्हा एकदा सुरेख टाकला चेंडू, त्यावर सुंदर कटवला चेंडू. पुन्हा एकदा चार धावेसाठी. या चार धावेने मात्र वेग मिळतोय. धावसंख्या होते पंधरा धावा. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते पंधरा धावा. आता मात्र वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघासाठी दुसरं शतक घेऊन येतोय तो रोशन. सुरेख टाकला चेंडू, फसवा चेंडू, यावरती मात्र मिसफील्ड होते. एकामेकाला आपटले, बॉल चार धावेसाठी जातोय. या चार धावेने मात्र धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली एकोणीस धावा.
पुन्हा एकदा रोशन तयार. सुरेख टाकला चेंडू, पुन्हा एकदा खणखणीत चौकार. चार धावांनी धावसंख्या पुन्हा वाढती आहे. धावसंख्या जाऊन पोहोचले तेवीस धावांवरती. पुढे चेंडू घेऊन पुन्हा एकदा रोशन तयार. सुंदर कटवला चेंडू, त्या जातो एक धावेसाठी. धावसंख्या झाले चोवीस धावा. पुढे चेंडू घेऊन पुन्हा एकदा खराब चेंडू, मेन पंचांचा इशारा, वाईट चेंडू. धावसंख्या झाले पंचवीस. सुरेख टाकला चेंडू पुन्हा एकदा, आता मात्र बीट होतोय बॅट्समन. पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा सुरेख टाकला. जिंकण्यासाठी चार धावांची गरज. विजयी संघ झालाय.